उपवासासाठी काहीतरी खास बनवणार आहात तर ही राजगिरा पुरी आणि रस्सा भाजी नक्की करून बघा. ती कशी बनवायची चला तर मग बघूया. सगळ्यात आधी मी इथे 2 वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर आणि मिरची याचं वाटण तयार करून घेणार आहे आणि ते वाटण मी या पिठामध्ये घालत आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक उकडलेला बटाटा त्याची सालं काढून तो किसून घेतलेला आहे, तो मी घालत आहे. आता याचं आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी जिरे घालायचं विसरले म्हणून मी आता जिरे घालत आहे. याच्यात मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. अगदी लागलंच तर 2च चमचे पाणी आपण यामध्ये थोडंसं वापरलेलं आहे. आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे, ते आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक वाटण घालायचं आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं हे वाटण आहे. हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. याच्यातल्या पाण्याचं प्रमाण थोडं कमी झालं की मग आपण त्यामध्ये बॅडगी मिरचीची पावडर घातलेली आहे. ते मिक्स करून झालं की मग अगदी पाव चमचा आपण यामध्ये जिरे पावडर घालत आहोत. आता यामध्ये 2 टेबलस्पून दाण्याचं कूट घातलेलं आहे. हे भाजून घेतलेले दाणे आहेत, त्याचं कूट घातलेलं आहे.
यामध्ये आता पाणी घालून आपण याला छान उकळून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये बटाटे घालत आहे. बटाटे उकळून घेतलेले आहेत आणि मी हाताने स्मॅश केलेले आहेत. बटाटे कट केलेले नाहीत, तर मी हाताने स्मॅश केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी त्या पद्धतीने आपण पाणी घालून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 टीस्पून साखर घातलेला आहे. तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण 5 मिनिटे हे झाकून ठेवूयात आणि छान उकळून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. वाटतच नाही की उपवासासाठी बनवलेली आहे. आता मगाशी जे पीठ आपण मळून ठेवलेलं आहे ते मी थोडंसं पुन्हा मळलेलं आहे आणि आता इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतली आहे. त्यावर छोटा गोळा ठेवून वरून पुन्हा प्लास्टिक शीट ठेवलेली आहे आणि वाटीने हलक्या हाताने दाब दिला आहे. अशा प्रकारे केलेली पुरी छान गोल आणि समान जाडीची होते. त्यामुळे मी सगळ्या पुऱ्या अशा प्रकारे केलेल्या आहेत. तेल तापलेलं आहे. आपण आता ही पुरी छान तळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशी पुरी तळून तयार झालेली आहे. आपण सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊया.
अशा प्रकारे आपली उपवासाची राजगिरा पुरी आणि रस्सा भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आणखी सोप्या रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.